नमस्कार, मी सुनील मदनुरे. आपण पाहत आहात S T V one twenty five news channel. तर आज आपण आहोत ग्रामसेवक तोटावार राजेशजी तोटावार यांच्याकडे. त्यांना राज्यस्तरीय आदर्श ग्रामपंचायत अधिकारी पुरस्कार जो प्राप्त झालाय त्याविषयी आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत आणि जाणून घेणार आहोत की त्यांना हा ने- पुरस्कार नेमका कसा मिळालाय आणि त्या पुरस्कारासाठी त्यांना नेमकं काय करावं लागलं. कारण अं, खूप अशा कमी ग्रामपंचायती असतात की त्यांना असा मोठा पुरस्कार मिळतो आणि पुरस्कार अं, हे परत ऊर्जा देणारे असतात, परत काम करण्यासाठी पुरस्कार मिळत असतात. म्हणजे जर काम तिथं ऐंशी टक्के झालं असेल तर शंभर टक्के व्हावं, एकशे दहा टक्के व्हावं, एकशे वीस टक्के काम व्हावं, होण्यासाठी पुरस्कार अं, देण्यात येतो. तर आपण त्याच्याशी नेमकं जाणून घेऊया आपण की आपल्याला जो पुरस्कार मिळालाय तो नेमकं पुरस्कार अं, कशासाठी मिळालाय, आपण नेमकं ग्रामपंचायतीसाठी काय केलं?
हम्म, हम्म. ओके. सर्वप्रथम मी सर्वांचं या ठिकाणी स्वागत करतो आणि मला दोन हजार बावीस तेवीस मध्ये राज्यस्तरीय आदर्श ग्रामपंचायत अधिकारी पुरस्कार हा प्राप्त झालेला आहे, जो की राज्यातून प्रत्येक जिल्ह्यातून एक कर्मचारी निवडला जातो. तो मला भेटल्यामुळं मी सर्वप्रथम माझ्या गावच्या, मी ज्या गावात काम करतो त्या येरगी ग्रामपंचायतचे सर्व सन्माननीय सदस्य, सरपंच, उपसरपंच व सर्व गावकरी, जे की मला लहान थोर सर्वांचं मी पहिल्यांदा मी आभार मानतो की त्यांच्यामुळं मला हा पुरस्कार भेटलं. मग त्यानंतर मी माझे प्रशासकीय अधिकारी, माझे गटविकास अधिकारी, माझे डेप्टी सीओ, माझे सीओ मॅडम किंवा इतर सर्व माझे जिल्हाधिकारी साहेब, या सर्वांनी या कामाला माझ्या पाहून त्यांनी मला या पुरस्काराच्या लायक समजलं, त्यामुळे मला हा पुरस्कार भेटला. आता मला या पुरस्कारानंतर अतिशय अतिशय ऊर्जा प्राप्त झाल्यामुळं मी अजून याच्या पुढे उत्कृष्ट काम करण्याची मला संधी भेटेल. त्यामुळे सर्वप्रथम मी सर्वांचं, माझ्या गावकऱ्यांचं, मी माझ्या सर्व मित्रपरिवारांचं, माझ्यासोबत जे काही सहकारी आहेत त्यांचं सर्वांचं मी स्वागत करतो, thank you म्हणतो.
तर मला सांगा की अं, आपली जी ग्रामपंचायत आहे नेमकं आपण असे कुठले कुठले कामं केलात की ते आपल्याला पुरस्कार अं, ह्या ठिकाणी मिळाले?
जी, हा हा मी जेव्हा सुरुवातीला ग्रामपंचायत येरगी हे गाव कर्नाटक आणि महाराष्ट्र या सीमेरेषेवर असलेलं असल्यामुळं त्या गावामध्ये पायाभूत सुविधा आणि मूलभूत सुविधाचा एक अभाव होता. आणि आम्ही सरपंच आणि मी, आम्ही दोघांनी, आमचे सन्मान्य सरपंच संतोष पाटील आणि त्यांची आई सरपंच आहेत व सर्व सरपंच, उपसरपंच, हे सर्व मेंबर, या सर्वांनी पाहिलं की गावामध्ये काय कमी आहे. जेव्हा काय कमी आहे माहीत झाल्यानंतर आपल्याला काही करता येतं. मग कमीची आम्ही पाहिली की कमी काय, तर त्या ठिकाणी भौतिक सुविधा नव्हत्या. जसं आता पाण्याची सुविधा असेल, रस्ते असतील, दिवाबत्ती असेल किंवा लाईटची सुविधा किंवा अनेक गोष्टी असतात. ज्या गोष्टी गरजा आहेत गावकऱ्यांना देणं आहे, त्या कमी असल्यामुळे आम्हाला त्या कमीमधून बाहेर यावं लागलं. त्यानंतर आम्ही पुरातत्व विभाग असतो, ज्यामध्ये आमच्या येरगी ग्रामपंचायतमध्ये शिलालेख सापडले, जे की होटल हा होटल हे चालुक्यकालीन नगरी आहे. त्याच नगरीच्या बाजूला तीन किलोमीटर येरगी गाव बसलेलं आहे, जे उपराजधानी मानलं जातं चालुक्यकालीन अकराव्या शतकामध्ये. त्या ठिकाणी अभ्यासक आले होते डक सर, जे पुरातत्व विभागाचे आहेत. त्यांनी पाहिलं की हॉटेलमध्ये त्यांना असं आढळून आलं की येरगी ग्रामपंचायतमध्ये सुद्धा सहा शिलालेख आढळून आले आहेत. मग त्यांनी येऊन एक दिवशी पाहणी केली. आम्हाला या गोष्टीची थोडीशी माहिती होती पण पूर्ण माहिती नव्हती. मग जेव्हा त्यांनी पाहिलं की या ठिकाणी शिलालेख आहेत, मग याचं उत्खनन करायला लागेल, त्या पाहावं लागेल. मग स्वच्छता करण्यामध्ये आम्ही पुढे आलो, सरपंच, आम्ही सर्व गावकरी. त्यामध्ये आम्हाला बारव, दोन बारव भेटले, मंदिर भेटले, केशव मंदिर, सरस्वती मंदिर सर्व भेटलं. मग त्या माध्यमातून आम्हाला कल्पना भेटली की आपण सुद्धा काही गोष्टी केल्यानंतर या गावचं कायापालट होईल. मग हे करताना आम्हाला लोकसभा म्हणा किंवा आमच्या सर्वांच्या काही मदतीने, गावकऱ्यांच्या मदतीने आम्ही ते काम केलो. त्यामध्ये आम्हाला शिलालेख सापडले, त्याच्यानंतर ते मंदिर सापडले. म्हणजे मंदिर आहेत होते पण ते दिसले, प्रदर्शनीय दिसले. मग त्यानुसार आम्ही स्वच्छता अभियान राबवलो गावामध्ये. आणि स्वच्छता राबवताना आम्हाला गावकऱ्याच्या सर्व सहकार्य लाभलं. त्यामध्ये छोटे बच्चे असतील, मोठे असतील, वयोवृद्ध असतील, सर्वांनी झाडू घेतला हातामध्ये. आणि सगळं मला मी केलं म्हणून म्हणता येत नाही की सर्वांच्या सहकार्यानं आम्हाला हा पुरस्कार भेटला. पण पुरस्कारामध्ये काम करताना हेच नाही, शासकीय योजनेचा सुद्धा आम्ही भरपूर युटिलाइज केलो, ज्यामध्ये रमाई आवास योजना असो, शबरी आवास योजना असो, प्रधानमंत्री आवास योजना असो, घरकुल योजना असतील किंवा महाराष्ट्र राज राज्य ग्रामीण रोजगार हमी योजना, जे रोजगार हमी योजना असतो, जे शेतकऱ्यांना किंवा मजुरांना काम भेटणं, गावातील विहिरी असतील, शेततळे असतील, गोटे असतील, इत्तंभूत सुविधा आम्ही काम केलो. त्यामुळं आणि करते वेळेस पण काही गोष्टी अडचणी येतात, पण अडचणीला बोलत बसण्यापेक्षा जे काही काम करता आलं ते चांगली गोष्ट आहे आणि सगळ्यांच्या सहकार्य आम्हाला करता आलं.
तर अ, झाडांसाठी आपण नेमकं कुठल्या स्कीम्स त्या ठिकाणी राबला राबवलात आणि आपण अ, ग्रामपंचायतीमध्ये किती झाडं लावलात?
अच्छा, हा हा येरगी ग्रामपंचायतीला वृक्षारोपण करताना आम्हाला रोजगार हमीमधून महाराष्ट्र राज्य ग्रामीण रोजगार हमी योजना या योजनेतून आम्हाला एक हजार वृक्ष संवर्धन करायचं आम्हाला एस्टिमेट केलेलं आहे. आम्ही त्याची आता खड्डे खदन खोदकाम करून त्याची लागवड काही केली. तीनशे झाडं आम्ही ऑलरेडी लावलेले आहोत. अजून पुन्हा त्याचं वृक्षारोपण आमचं करायचं आहे, जे की संगोपन सुद्धा करणार आहोत. लागवड आणि संगोपन दोन्ही असल्यामुळे ते झाड टिकतील आणि त्या टिकलेल्या झाडाचा सर्व गावकऱ्यांना, प्रदूषणाला किंवा सगळ्या गोष्टीला, वातावरणाला फायदा होईल.
तर जे चालुक्यकालीन अ, मंदिर आपल्या इथं आहे, तर त्याच्यासाठी भविष्यात आपलं काय प्लॅन आहे आणि त्या ठिकाणी पर्यटनासाठी आपण नेमकं काय करत आहात?
जी, हा, खूप चांगली गोष्ट आहे. आमच्या या कामामध्ये शासनानं आमची दखल याच्यामुळे घेतलेली आहे की पुरातत्व विभागाने जे आम्हाला सांगितलं की या ठिकाणी शिलालेख आहेत, मग स्वच्छता अभियान करते वेळेस पूर्ण काटे काढणे, त्या झाडा बारवमधून पूर्ण माती काढून बाजूला ठेवणे, यामध्ये आम्हाला बारवमध्ये खूप खोली सापडली. दोन बारव तिथं भेटलेले आहेत, केशव मंदिर पण आहे म्हणलो होतो. याच्यामुळे आम्हाला पुरातत्व विभागानं त्या बारवाचं आणि मंदिराचं पूर्ण वसन करायचं असेल जीर्णोद्धार, त्यामुळे दोन कोटी रुपयाचं शासनाचं प्रोव्हिजन आहे, जे की आता हॉटेलला तर प्रोव्हिजन काम चालूच आहे, तसं येरगीला पण आम्हाला उपलब्ध सुविधा भेटतील. मग त्याप्रमाणे आपण शासनाकडे पाठपुरावा करत आहोत. पर्यटनमध्ये आपलं गाव आलेलं आहे, तीर्थक्षेत्र विकासमध्ये सुद्धा गावाला निधी भेटलेला आहे आणि रोजगार हमीमधून पण आम्ही पूर्ण गावामध्ये पेवर ब्लॉक असतील, सीसी रोड असतील, आता गाव पूर्ण चिखलमय नसून एक सुंदर असं गाव आहे आणि त्या ठिकाणी खूप सुविधा आहेत लोकांना. घंटागाडी आहे, लोकांचा कचरा आम्ही दर रविवारी स्वच्छता अभियान राबवतो. लोकांनी घर कचरा इतर न टाकता गाडीमध्ये टाकतात, त्यांना डस्टबिन सुद्धा दिलेले आहेत प्रत्येकाला घरोघरी, ओला सुका दोन्ही कचरा, जे ओला आणि सुका, आणि त्यामध्ये आम्ही त्याचं विलगीकरण करतो. या गोष्टी आम्हाला कराव्या लागल्या, कारण ते शासनानं पण आम्हाला सहकार्य केलं आणि गावकऱ्यांना पण केल्यामुळे आम्हाला करता आलं.
अ, गावामध्ये किती शासकीय योजना जे आपण राबवतो अन्य गावापेक्षा?
हा, इतर गावामध्ये पण शासकीय योजना असतात, पण त्यामध्ये येरगीमध्ये आम्ही शासनाच्या प्रत्येक योजना राबवतो. जसं माननीय आमचे आदरणीय सीओ मॅडम मिनलजी कर्नाल मॅम यांच्या संकल्पनेमधून, त्यांच्या प्रेरणेनेच आम्ही बालिका पंचायत हा एक उपक्रम राबवलो. जसं एखाद्या गावामध्ये सरपंच, ग्रामपंचायत अधिकारी असतील, पोलीस पाटील असतील, तंटामुक्ती अध्यक्ष असतील, जे कोणी उपसरपंच किंवा पदाधिकारी असतील, ह्यांचे काय कार्य असते, शासन म्हणजे काय काम करते, हे आम्हाला त्या बालिका पंचायत म्हणून करता आलं. महिलांना महिला सक्षमीकरण करणे हा एक मुख्य उद्देश होता. जसं बघा, वुमन फ्रेंडली आणि चाइल्ड फ्रेंडली, महिला स्नेही गाव आणि बाल स्नेही गाव म्हणजे कसं असते, महिलांचं म्हणजे उत्स्फूर्त जे सहभाग आहे ते भेटण्यासाठी ही योजना होती. त्यामुळे महिलाचं आज बळकटीकरण झालेलं आहे. गावामध्ये दारूबंदी झालेली आहे, गावामध्ये जुगार वगैरे होते ते पण बंद झालेले आहेत आणि हे सगळं लोकांच्या सहकार्यामुळे झालं. आम्ही स्वतः काय केलो असं नाही, आम्हाला करायला कर केलो आपण, पण सर्वांच्या सहकार्यामुळे शक्य झालं. आज महिला तिथं खूप असं खुल्या याच्याने राहते, कारण गावामध्ये छत्तीस ते अडतीस सीसीटीव्ही आहेत जे की सोलारवर बसवलेले आहेत. त्याच्यामुळे ते महिलांना या ठिकाणी कुठेही फिरताना अडचण नाही आणि गावामध्ये आता सर्व वातावरण खेळीमेळीचं आहे. गाव एकंदरीत छान आहे. सीमारेषेवर बाहेरच्या असल्यामुळे त्या ठिकाणी थोडंसं लक्ष नव्हतं, पण या ठिकाणी ग्रामपंचायतीच्या नवीन आलेल्या कार्यकारिणीने, आम्ही शासनाने सर्वांनी मिळून आम्हाला त्या ठिकाणी काम करता आलं.
तर सध्या गावची लोकसंख्या किती आहे आणि जो सध्याचा आपला टार्गेट काय आहे पुढचा?
अच्छा अच्छा <clears throat> गाव हे छोटंच आहे, नऊची बॉडी आहे, नऊ सदस्य असतात. जवळपास लोकसंख्या ही अडीचशे अडीच हजारच्या जवळपास लोकसंख्या आहे. यापूर्वी महिला आणि पुरुषाचा समान रेशो आहे, थोडासा फरक असतो पण तो रेशो पण पूर्ण होऊन जाईल, कारण बेटी बचाव बेटी पढाव, भ्रूण हत्या, स्त्री भ्रूण हत्या असतो असतो तो या ठिकाणी आम्ही थांबवलेला आहे. बालविवाह थांबवले असल्यामुळं हा रेशो पण आम्हाला मेंटेन करता येतो. आणि येणाऱ्या काळामध्ये आमचा उद्देश आहे की हा गाव पूर्ण स्मार्ट ग्राम पण आम्हाला भेटलेला आहे. म्हणजे जिल्हा स्तरामधून माझं गाव सुंदर गाव एक पुरस्कार असते. आर आर पाटील यांनी एक योजना काढली होती, माजी उपमुख्यमंत्री ग्रामविकास मंत्री जे होते, त्यांनी एक माझं गाव सुंदर गाव, स्मार्ट विलेज म्हणून आम्हाला एक पुरस्कार भेटला. ते सुद्धा अभिमानास्पद गाव गावाची गोष्ट आहे. त्यामधून आम्हाला गाव पूर्ण सोलारवर करायचं आहे. जी आता पाण्याची मोटर असतील, विहिरीवरच्या मोटरी असतील, लाईट असतील आणि इमारत सुद्धा, इमारती ग्रामपंचायत इमारत असतील, उपकेंद्र आहे, शाळा आहे, अंगणवाडी आहे, या सर्वांना आम्हाला सोलारशी जोडायचं आहे. आमचा उपक्रम राहील.
किंवा व्यसनमुक्तीसाठी आत्ता आपण बोललात की नेमकं आपण व्यसनमुक्ती कंप्लीट बंद करण्यासाठी नेमकं आपल्याला काय काय करावं लागेल?
हा, याच्यामध्ये आम्हाला पहिल्यांदा असं करावं लागलं की गावामध्ये व्यसनामुळे काय लोकांचे परिणाम झालेत. एखादं कुटुंब उद्ध्वस्त होत आहे आणि महिला ते समस्या सहन करतात, पण त्यांना वाव भेटत नव्हता. मी आणि आमचे सरपंच सदस्य सर्व गावकऱ्यांनी जे काही मत तंटामुक्ती अध्यक्ष असतील, शालेय समिती असतील, सर्वांनी मिळून काय ठरवलं की आपण गावातली दारू बंद केल्यानंतर कदाचित, बघा दारू पिणाऱ्यांना कोणी रोखू शकत नाही, पण गावात तर भेटली नाही पाहिजे. मग ती नाही भेटण्यासाठी काय करायचं? मग महिलांनी काय म्हणले, महिला रस्त्यावर आले, आमच्याकडे काय अप्लिकेशन केले, आम्ही त्यांना मग म्हणलं, आम्ही ग्रामसभा घेतली, महिलांची सभा घेतली. त्यामध्ये काय म्हणले की सर्वांनी ठराव पास केला की गावात दारू विकली नाही पाहिजे. मग घरोघरी जाऊन त्यांचं जनजागृती करणे, ज्यांनी दारू पित असतील त्यांना सुद्धा मोटिवेशन केलं. पण शेवटी कसं आहे, महिलांनी पुढे गेल्यामुळे त्या गोष्टी झाल्या आणि आज रोजी गावात दारू विक्री बंद आहे. जी काही जुगार होते, हे बघा, व्यसनाधीनमुळे तरुण पिढी सुद्धा लयास चालली होती. आज लोकांना माहित आहे की आपल्या गावात व्यसनापासून मुक्ती भेटलेली आहे. स्वच्छता अभियानामुळे गावात हागणदारी सुद्धा बाजूला झालेली आहे. आता दहा पाच टक्के लोक राहतात ज्यांना आपण सांगतो ते पण बदलतील, पण बदल होत आहे आणि एक दिवशी ह्या नक्कीच बदल पूर्णपणे शंभर टक्के होईल असं मला खात्री
तर मूलभूत प्रश्न असतो रस्ते, वीज, पाणी.
आहे. पाणी
तर हा प्रश्न आपण नेमका कसं सोडवला ग्रामपंचायतीचा?
हा खरंच. मग रस्ते करताना आम्ही रोजगार हमी असतील किंवा आमच्या अनुसूचित जाती नवबौद्ध विकास घटकाचा एक योजना असतो, त्याच्यानंतर जिल्हा वार्षिक योजना असतात, यामध्ये नाली, रस्ते, पाणी किंवा पंधरा वित्तक असते, आमच्या ग्रामपंचायतीला निधी असतो शासनाचा. यामधून आम्ही जसे आमचे हेड आहेत, शालेय असतील, जल जल विभागाचे असतील, या सर्व करून आम्ही पाणी पुरवठ्याच्या योजना असतील, हर घर नल, म्हणजे आम्ही प्रत्येक घराला नळ दिलो आणि त्याला तुटी पण बसवलेली आहे. त्यामुळे आज प्रत्येक पाणी घराला पाणी जातो. ज्याचे पाणी भरल्यानंतर तुटी बंद केल्यामुळे पुढच्या ना नळाला पाणी भेटतं. म्हणजे समानता, समान हक्क सगळ्या गोष्टी इथं लागू आहेत. रस्त्याची सुविधा इथं पूर्ण योजनेमुळे झालेली आहे, नाल्याची पण झालेली आहे. त्यामुळे पाणी आणि दिवाबत्तीचं म्हणलं तर दिवाबत्ती पण आमच्या गावची राईट आहे. कारण लोकांना तीन मूलभूत गरजा लागतात, जसं पाणी, रस्ते, लाईट, नाली, या सगळ्या गोष्टी आम्ही प्रकर्षाने देतो.
तर आपल्या गावाला जोडणारा रस्ता त्या ठिकाणी व्यवस्थित नाही, तर नेमकं त्या रस्त्यासाठी आपण काय करत आहात?
हम्म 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 हा, थोडंसं गावाची रूपरेषा अशी आहे की गाव हे शेवटच्या टोकाला असल्यामुळं तेलंगणा आणि तिकडं कर्नाटक आहे, महाराष्ट्रातलं टोकाचं गाव आहे, लास्टचं गाव आहे.
त्यामध्ये हॉटेलपासून तीन किलोमीटरवर रस्ता आहे, पण थोडा रस्त्याची अवस्था दुरुस्त आहे. पण सन्माननीय आमचे संतोष पाटील सरपंच यांनी व आमच्या सर्व प्रतिनिधी लोकप्रतिनिधी यांनी पाठपुरावा करून ती रस्ता पण मंजूर झालेला आहे. लवकरच ते रस्त्याचा प्रश्न निघून जाईल आणि हॉटेलपर्यंत आता रस्ता बनतच आहे. त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये रस्ते व पथदिवे व वृक्ष लागवड ह्यामुळं गावाची एक वेगळं रूप आपल्याला पाहायला मिळेल लवकरच.
तर मला सांगा की जो आज आपल्याला पुरस्कार मिळालेला आहे, आपण टोटल आजपर्यंत अशा किती शासकीय योजना गावामध्ये राबवलात आणि त्याचा नेमकं रिझल्ट काय मिळाला?
हम्म हम्म अच्छा. हे बघा, मी दोन हजार सहाला माझी नियुक्ती झाली. ग्रामविकास खात्यामार्फत मला माझं सिलेक्शन ग्राम ग्रामसेवक या पदावर झालेलं आहे. त्या ठिकाणी मला काम करताना मला मी मी प्रामुख्याने खेड्यामधून आलेला असल्यामुळे मला खेड्यांची समस्या माहीत होती. कारण विकास हा खेड्याचा झाला पाहिजे, कारण भारत हा खेड्याने नटलेला देश आहे आणि सत्तर टक्के लोक खेड्यात राहतात. ठीक आहे, आता शहरीकरण वाढत आहे, पण खरं सांगतो खूप समस्या असतात खेड्यामध्ये. इतक्या समस्या असतात की लोकांना भौतिक आणि मूलभूत सुविधा सोडण्यामध्येच परेशान असतात. त्यांना अदर सुविधा तर त्यांना भेटतच नाही. पण तरीही प्रामुख्याने आमचं आमचा मोटो असा राहील की मी जेव्हा स्टार्टिंगला पाहिलो की नोकरी करते वेळेस लोकांना पाणी, नळ हे दिवाबत्ती ही सुविधा म्हणजे भौतिक झाले. पण बघा, गावाला स्मशानभूमी असावी लागते. ज्या व्यक्तीचा शेवट असतो त्या व्यक्तीच्या शेवटच्या घटकाच्या दिवशी जर त्या ठिकाणी स्वतःला स्मशानभूमीमध्ये आपण कशा प्रकारच्या सुविधा असतात. आज येरगीमध्ये स्मशानभूमीची आपण प्रोव्हिजन केलेलं आहोत. येणाऱ्या काही दिवसामध्ये तुम्हाला स्मशानभूमी पण तिथे शेड वगैरे सांगाडा सगळं भेटेल. आणि त्याच्यामुळे काय होते की गावात काम करताना अनेक समस्या येतात. खेड्यातील लोकांना जागेवर काही सर्टिफिकेट असतील. आज रोजी आम्हाला सगळ्या सिस्टमना ऑनलाईन सर्टिफिकेट भेटतात. आमची आज ग्रामपंचायत डिजिटल ग्रामपंचायत म्हणून उदयास येत आहे. आज इमारत बनलेली आहे. काही दिवसानंतर तुम्हाला इमारतीमध्ये इतरभूत सुविधा भेटतील. त्या ठिकाणी तुम्हाला बाहेर गावातील लोकांना देगलूर किंवा नांदेड सारख्या ठिकाणी जायची गरज नाही. तिथंच बसून तुम्हाला ऑनलाईन सर्टिफिकेट असतील, तुमचं विमान बुकिंग असतील, रेल्वे बुकिंग असतील, बँक असतील, पोस्ट ऑफिसचे खाते सुद्धा पोस्ट ऑफिस काढलेलं आहे तिथं. आमच्या या ठिकाणी पोस्ट ऑफिस आल्यामुळे वयोवृद्ध लोकांना पैसे उचलण्यासाठी देगलूरला या, इकडे या, त्याच्यामध्ये त्यांचा वेळेचा ऱ्हास, पैशाचा ऱ्हास हे होण्यापेक्षा ते वयोवृद्ध लोक गावातल्या गावात बँकेत बँकिंग म्हणा, पोस्ट ऑफिस म्हणा, तिथून विड्रॉल करू शकतात. आणि आपले पासबुक काढून सुकन्या योजना आहेत. म्हणजे जेव्हा गावातील एखादी मुलगी जन्माला आली तिला सुकन्या योजनेचा लाभ भेटतो. त्यामुळे इतक्या प्रकारच्या योजना राबवल्यामुळं आज गावातील नागरिक सुद्धा खुश आहेत. त्यांनाही वाटतं की आम्ही आम्हाला ज्या फॅसिलिटी भेटतात त्यामुळे त्यांचंही आयुष्यमान चांगलं होत आहे आणि हे करताना आम्हाला आनंद भेटतो विशेष.
तर शेवटचा प्रश्न असा की आता आपल्या गावची नेमकी काय प्रश्न शिल्लक आहेत आणि त्याच्यासाठी आपण नेमकं काय करणार आहोत?
हम्म. हम्म. शेवटी बघा, गावचे प्रश्न अजून खूप आहेत, पण आपण या पाच वर्षामध्ये मी या जेव्हापासून मी दोन हजार सॉरी बावीस एकवीस बावीस मध्ये तिथे जॉईन झालो, चार वर्षापासून मी या गावची पाहतो समस्या. येरगी गावामध्ये मी चार वर्षापासून जॉईन झालो. तसं मी तर दोन हजार साला जॉईन केलो होतो. मी इतर ठिकाणी सुद्धा काम केलेलं आहे, जसं करडखेड असेल किंवा मी बिलोलीमध्ये पण गेलो होतो. पुन्हा प्रमोशन होऊन इथं आलो. काम करताना अनुभव आला. अनुभवाचा वापर आपण काहीतरी करणं लागतं, देणं लागतं. शासन आपल्याला काहीतरी देतं आणि आपण काही लोकांना द्यावं लागतं. हे माझा पहिला उद्देश होता आणि माझी कोशिश आहे की मी यापुढेही मी सर्व सर्वात प्रथम तर thank you म्हणेल की मी मला ह्या नोकरीची मला संधी भेटली. इतर नोकरीपेक्षा लोकांच्या सहभागात राहत सहवासात राहण्याचा, निराधार लोकांना आधार देण्याचं काम माझ्या मार्फत किंवा आमच्या ग्रामपंचायत मार्फत होत असेल, शासनाच्या मार्फत होत असेल तर हे माझं पुण्य समजतो. एखाद्याला बेघरांना घरकुल नाही, एखाद्या वयोवृद्ध व्यक्तीला बसची सुविधा नव्हती, त्या ठिकाणी बस सुद्धा आम्ही सुविधा मागितली. कारण का बस नसल्यामुळे लेकरांना स्कूलला यायला, कॉलेजला यायला ह्या ग्रामपंचायतीने ठराव घेतला. जे व्यक्ती वयोवृद्ध व्यक्तींना सांभाळत नाहीत, वडिलांना, आई वडिलांना, त्यांना आम्ही वारसांना शासकीय योजनेपासून वंचित ठेवण्याचा ठराव घेतलो. म्हणजे कसं आहे, लोकांना कळायला पाहिजे की माझे आई वडील जेव्हा आपण एखादं थकलेले आहेत त्यांना लोक सोडून देऊन पुणे मुंबई सारख्या ठिकाणी जातात, मग यांनी लोक कुठे जावं? मग काही लोकांनी मग त्याच्यानंतर वापस आले. आई वडिलांचं जीवनमान उंचवण्यासाठी आई वडिलांचा सांभाळ करावा हा आमचा उद्देश होता. मी म्हणतो ना, आता याच्यानंतरचा मोठा असं राहील की गाव हे डिजिटल होईल, पूर्ण गावच होईल. कारण प्रत्येकाला अधिकार आहेत, मानव अधिकार आहेत, सर्वांना त्याचा लाभ भेटावा हा माझा उद्देश राहील आणि माझे प्रयत्न राहतील. हा पुरस्कार म्हणजे माझ्यासाठी एक संधी आहे की मी अजून चांगलं काम करावं.
तर हे होते राजेशजी तोटेवाड. अ, ह्यांनी एक खूप उत्तम असं येरगी गावात काम केलेलं आहे. बऱ्याच ठिकाणी त्यांची आतापर्यंत पोस्टिंग होती. अ, बऱ्याच ठिकाणी त्यांनी उत्तम काम केलेलं आहे, त्यांना पुरस्कार मिळालेला आहे. पुरस्कार निश्चित आपल्याला बळ देणार तर असतोच, पण शेवटी पुरस्कार हा अजून आपल्याला जिम्मेदारी आपल्याला वाढवायचं काम म्हणजे पुरस्कार करतो. तर अ, यांनी आम्हाला वेळ दिलाय त्याबद्दल आपले या ठिकाणी खूप खूप आभार.
धन्यवाद, धन्यवाद.